काय तुम्हाला हवी आहे नैसर्गिकरित्या गुलाबी त्वचा आणि दिवसभर टिकणारी एनर्जी? तर आता महागड्या सप्लिमेंट्स सोडा आणि वापरा निसर्गाचा हा लाल खजिना, एबीझेड बीट पावडर. ही पावडर फक्त दिसायलाच सुंदर नाही, तर याचे फायदेही जबरदस्त आहेत. इन्स्टंट ग्लो: बीटमधील अँटीऑक्सिडंट्स रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे त्वचेवर नैसर्गिक चमक येते. रक्तवाढीसाठी उत्तम. ज्यांना रक्ताची कमतरता, ॲनिमिया आहे, त्यांच्यासाठी हे वरदान आहे. स्टॅमिना वाढवते. व्यायामापूर्वी हे घेतल्यास शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि स्टॅमिना सुधारतो. बीपी कंट्रोल: यात असलेल्या नायट्रेट्समुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. डिटॉक्सिफिकेशन: हे यकृत, लिव्हर स्वच्छ ठेवण्यास आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. हे वापरणे खूपच सोयीस्कर आहे. जर तुम्ही हेल्थ ड्रिंकसाठी घेणार असाल तर एक ग्लास पाण्यात एक चमचा बीट पावडर आणि थोडे लिंबू पिळून सकाळी रिकाम्या पोटी घ्या. जर तुम्ही फेस पॅकसाठी वापरणार असाल तर दह्यात किंवा मधात थोडी बीट पावडर मिसळून चेहऱ्याला लावा. दहा मिनिटांत चेहरा चमकू लागेल. आणि जर खाद्यपदार्थात वापर करणार असाल तर तुम्ही चपातीचे पीठ मळताना किंवा पुलाव बनवताना नैसर्गिक रंगासाठी याचा वापर करू शकता. आता केमिकल युक्त रंगांना म्हणा बाय बाय आणि निवडा शंभर टक्के शुद्ध एबीझेड बीट पावडर. तुमची त्वचा आणि आरोग्य दोन्ही सुधारा. ऑर्डर करण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.